Vidhan Parishad निवडणूक आता उद्यावर आली आहे आणि निवडणुकीत मतांच्या फुटीची महायुती आणि मविआला भीती वाटतीये. देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवारांकडून मतांची जुळवाजुळव सुरू आहे. मुख्यमंत्री शिंदेंनी मध्यरात्री ताज लँड्स एंडमध्ये आमदारांची बैठक घेतली. भाजपनं देखील आमदारांची पाठशाळा घेतली आहे. अजित पवारांनी देखील आमदारांना मार्गदर्शन केलं आहे. तर आज काँग्रेसची देखील बैठक पार पडणार आहे. उद्धव ठाकरेंनी देखील त्यांच्या आमदारांशी संवाद साधला आहे. उमेदवाराच्या विजयासाठी तेवीस मतांचा कोटा गाठण्यासाठी प्रत्येक पक्ष प्रयत्न करतोय. आता उद्याच्या निवडणुकीमध्ये नेमकं काय चित्र समोर येतं हे स्पष्ट होणार आहे. तर या निवडणुकीबाबत नेत्यांनी काय प्रतिक्रिया दिल्या आहेत पाहूया.
एक तर आमचे सगळे आमदार आपापल्या घरी नाही तर जिथं कुठं ते राहत आहेत, आमदार निवास असेल, हॉटेल असेल, तिथं ते आहेत. जे कोणी इतर आमदार आहेत, जसं अजितदादांचा गट अख्खा एका हॉटेलमध्ये घेऊन ठेवलेला आहे, त्यामुळे दादांचा त्यांच्या आमदारावर विश्वास नाही राहिला असं कुठेतरी आपल्याला बोलावं लागेल. पण उद्या संध्याकाळी दूध का दूध पाणी का पाणी हे त्या ठिकाणी होईल.
आता मला असं वाटतंय उद्याचा दिवसच बाकी आहे, उद्याच समजेल कोणाचा विकेट जाणार आहे. त्यामुळे घोडेबाजार करणारी जी मानसिकतेची लोक आहेत, सत्तेमध्ये बसलेले आहेत, त्या लोकांच्या अशाच भूमिका आपल्याला बाजूला पाहायला मिळतील आहे. त्याच्यामुळे आज त्याच्यावरची चर्चा करणं बरोबर नाही. Thank you.
हा लोकशाहीचा सगळ्यात मोठा विरोधाभास आहे. लोकशाहीमध्ये जे निवडून जातात त्यांना रेड कार्पेट वागणूक आणि जे कष्ट करतात त्यांना फुटपाथवर झोपण्याची पाळी येते. उमेदच्या अनेक भगिनी, लाखो भगिनी आज महाराष्ट्रातल्या प्रत्येक तालुक्यातून काल मुंबईत दाखल झालेले आहेत. आझाद मैदानावर त्या ठिकाणी त्यांनी आंदोलन केलेलं आहे. त्यांच्या अनेक मागण्या आहेत. चंद्र मागितला तरी देण्याची आता निवडणुकीत घाबरलेल्या या सत्तारूढ पक्षाची अवस्था आहे.
शिवसेनेचे सर्व आमदार पंधरा हे उपस्थित होते. काही गैरहजर होते जे गावाला आहेत, ग्रामीण भागातले आमदार मुंबईत पोहोचले नाही, ते आज पोहोचतील. आणि मला खात्री आहे जी रणनीती आम्ही बनवली त्यानुसार तीनही उमेदवार उद्याच्या vidhan parishad निवडणुकीत विजयी होतील. कोण काय बोलताय हे सोडून द्या, त्याने आपापले आमदार सांभाळावे.
दरम्यान महायुती आणि मविआचं मतांचं गणित कसं असणार आहे पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. दोन वर्षांपूर्वी सत्ता नसताना देखील फडणवीसांचा राज्यसभा आणि विधान परिषदेमध्ये त्यांनी चमत्कार केल्याचं दिसून आलं होतं. यावेळी राज्यात सत्ता देखील आहे.
भाजप पाचही जागा जिंकेल अशी नेत्यांना खात्री आहे. त्यांना एकशे पंधरा मतांची गरज आहे. भाजपचे एकशे तीन आणि समर्थक आठ ते नऊ मिळून बेरीज एकशे बारा पर्यंत पोहोचते, एकशे अकरा ते एकशे बारा. हुकमी तीन मतं असलेल्या बहुजन विकास आघाडीच्या हितेंद्र ठाकूर यांना भाजपनं गळ घातली आहे. ठाकूरांनी तीन मतं दिली तर भाजप काठावर पास होऊ शकतं, अन्यथा दुसऱ्या पसंतीच्या मतांवर पाचवा उमेदवार निवडून आणण्याची भाजपची रणनीती असू शकते. मुख्यमंत्री शिंदेंचे दोन उमेदवार निवडून येण्यासाठी त्यांना सेहेचाळीस मतांची आवश्यकता आहे आणि त्यांना अडतीस आमदार आणि दहा अपक्ष अशा अठ्ठेचाळीस आमदारांचा पाठिंबा आहे. त्यामुळे दोन्ही उमेदवार सहज निवडून येतील अशी सध्या तरी चिन्ह आहे. ठाकरेंच्या शिवसेनेकडे एकूण पंधरा मतं आहेत. त्यांना विजयासाठी आठ मतांची गरज आहे. तर ही मतं काँग्रेसकडून मिळवण्याचा प्रयत्न ठाकरेंच्या शिवसेनेचा असणार आहे. आणि याविषयी आपण अधिक माहिती घेऊया. आमचे प्रतिनिधी पंकज दळवी सध्या आपल्यासोबत आहेत. पंकज, विधान परिषदेची असली निवडणूक तरी सुद्धा रात्र वैर्याची आहे. कशा प्रकारे मतांची जुळवाजुळव हे मोठं टेन्शन असणार आहे, काय त्या दृष्टीने पावलं टाकताना दिसत आहेत सगळे पक्ष?
अमोल, आपण अगदी काही मिनिटांपूर्वीच आपण काही नेत्यांच्या प्रतिक्रिया ऐकल्या ज्या विधानभवनातनं दिलेल्या, त्याच्यामध्ये दूध का दूध पाणी, दूध का दूध पाणी का पाणी किंवा घोडेबाजार हे शब्द वापरले गेले.
हो
खरंच विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये तशा का असा सर्वसामान्यांना प्रश्न जो आहे तो पडू शकतो, कारण लोकांनी निवडून दिलेले प्रतिनिधी आहेत आणि ते मतदान करतात. आता राहिला प्रश्न मतांच्या जुळवाजुळवीचा, आकड्यांच्या बेरजेचा, तर बेरजेचं गणित जुळवणार कसं जुळवायचं ते आता काही मिनिटांपूर्वी आपण आपल्या प्रेक्षकांना दाखवलं. एकशे पंधरा जागाची भाजपाला गरज आहे, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला आठ जागा ज्या आहेत त्या अतिरिक्त हव्या आहेत, त्या कशा मिळवणार.
हो
मात्र याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अकरा जागांसाठी मतदान होत आहे, पण बारावी सीट जी आहे ती तिकडे उमेदवार उतरवण्यात आलेला आहे. त्यामुळे नक्की याच्यामध्ये राजकीय बळी कोणाचा जाणार याची चर्चा विधानभवनामध्ये सुरू आहे. जयंत पाटील असतील, शिवाजी गर्जे असतील अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे मिलिंद नार्वेकर असतील.
निश्चितपणे पंकज पंकज काँग्रेसचा देखील एक मुद्दा समोर येतो आहे की काँग्रेसचे तीन ते चार आमदार फुटतील असं स्वतः गोरंट्याल यांनी म्हटलेलं होतं, त्या दृष्टीने काय अपडेट्स आहेत?
आपण सुरुवात मिलिंद नार्वेकरांपासून करूया. मिलिंद नार्वेकर यांचे अर्थात तोच प्रश्न आहे की कशा पद्धतीनं हे गुप्त मतदान असतं, त्यामुळे ऐनवेळी कशा पद्धतीनं वोटिंग होतंय, काँग्रेसचे आमदार कोणाला मतदान करतायत, ही गणितंसुद्धा तितकीच महत्त्वाची असणार आहे. कारण शेवटी आकड्यांची जुळवाजुळव करताना अनेक आमदारांना फोडण्याचा प्रयत्न केला जातो. मग ते फोडताना जी काही वेगवेगळी आश्वासने जर तसं जर का झालं तर काँग्रेसची तीन मतंसुद्धा जी कैलास गोरंट्याल म्हणालेत की आमच्या बाजूनी किंवा यांच्या बाजूनी येतील, अनेक गोष्टी त्याच्यामध्ये अमोल बारकावे आहेत. मिलिंद नार्वेकर, शिवाजी गर्जे आणि जयंत पाटील यांचा यांच्यामध्ये नक्की राजकीय बळी कोणाचा जाणार? भाजपाने जर का सगळ्या जागा निवडून आणल्या, तीन मतांची गरज आहे. जसं आपण म्हटलं बहुजन विकास पक्ष जो आहे त्यांनी जर का त्यांना तीन मतदान दिली तर त्यांचं काठावरती पास होतील. पण बाकीच्या इतर पक्षांचं काय?
खरंय.
कारण शिवसेनेला एकनाथ शिंदे, उद्धव एकनाथ शिंदे यांच्याकडे दोन मतं अतिरिक्त आहेत, बाकी त्यांचा कोटा पूर्ण होतोय.
हम्म.
त्यामुळे हे समीकरण, हे गणित कशी जुळणार हे महत्त्वाचं आहे. प्रत्येक राजकीय पक्षांनी फिल्डिंग लावलेली आहे.
निश्चितपणे म्हणजे उद्या सभागृहामध्ये काय होतं हे बघणं महत्त्वाचं आहेच, मात्र आज रात्री हॉटेलवर काय होतं हे बघणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे.
आपण बघितलं की गेले दोन दिवस.
तूर्त धन्यवाद पंकज या माहितीबद्दल.